राहुलजी, पण एक प्रश्न असा निर्माण होतो की आता ज्या बजेटमध्ये इतक्या सकारात्मक बाबी सांगितल्या गेल्या, त्या बजेटनंतर मार्केटचा रिस्पॉन्स काही तितका चांगला राहिला नव्हता. महागाई सातत्यानं डोकं वर काढते आणि हेच मार्केटची ग्रोथ अशीच राहील का अशी सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका असते. आणि मग जर असं असेल तर मग मी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी का, कारण माझ्याकडे पैसा तर वाचतोय, तो जर मी इथे टाकला पण मार्केट जर तशी ग्रोथ दाखवत नसेल तर मग काय उपयोग, असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये डोकं वर काढू शकतो. तर तो रास्ता आहे की त्याला फार काही अर्थ नाहीये? राहुलजी, हा राहुलजी, मला वाटतं ना तुम्ही तुमचं माईक म्यूट केलंय, प्लीज अनम्यूट कराल का?
हॅलो, येतोय आवाज?
हा, आता बोला. हा,
तर मी नेहमी म्हणत असतो की म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करताना प्रत्येक इन्व्हेस्टरने दोन गोष्टी पाळल्या पाहिजेत.
हम्म
पहिली गोष्ट म्हणजे की मी टाइम नाही करणार आहे मार्केट. बरीच लोक आपले पैसे बँकेमध्ये ठेवतात का, तर मार्केट खाली येण्याची वाट बघत असतात आणि मार्केट आपण कधीच टाइम नाही करू शकत.
हम्म
दुसरी गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपण रिटर्न्स चेस नाही करायचे. बरेच लोकांना असं वाटतंय की मी 2021 पासून इन्व्हेस्ट नाही केले कारण मार्केट वर जात होतं आणि आता बेस्ट टाइम आहे इन्व्हेस्ट करायला.
हम्म
See, we are not here to chase returns आणि we are not here to time the मध्ये इन्व्हेस्ट म्युच्युअल फंड थ्रू invest करणारच आहे.
हम्म
फक्त एकच गोष्ट इम्पॉर्टंट आहे, माझा tenure of investment minimum 5 वर्ष ठेवणार आहे.
हम्म
त्याने काय होतं की या 4 ते 5 वर्षाच्या कालावधीमध्ये बरेच अप्स अँड डाऊन्स येतात आणि त्या अप्स अँड आणि 2020चा फॉल बघितला आणि लोकांना असं आता वाटतं की त्यावेळेला माझ्याकडे पैसे असते आणि मी जर इन्व्हेस्ट केले असते तर मी आज माझ्याकडे खूप मोठी वेल्थ झाली असती.
हम्म
पण खरे इन्व्हेस्टर्स असे आहेत की ज्यांनी 2016 ते 2020 या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये झिरो रिटर्न्स असूनही इन्व्हेस्टेड राहिले, आतापर्यंत इन्व्हेस्टेड आहेत आणि त्याचा कंपाऊंडिंग इफेक्ट असा आलाय की त्यांच्या आज मी म्हणतो ना की जनरेशनल वेल्थ निर्माण झाली आहे.
हम्म हम्म
सो माझ्याकडे पैसे आहेत तर मी राईट ऍसेट अलोकेट करणार आहे. माझ्या गोल प्रमाणे मी फंड्स घेणार आहे. मी मिड घेणार आहे, मी स्मॉल घेणार आहे, मी फ्लेक्झी घेणार आहे, जे काही फंड्स आहेत माझ्या asset प्रमाणे, माझ्या गोल प्रमाणे घेणार आहे. पण एक गोष्ट नक्की करणार आहे, मी इन्व्हेस्ट करणार आहे. मी पैसे बँकेत ठेवले तर ते हळूहळू हळू ते खर्च होतात आणि मला जी मुद्दल टाकायची असते.
हम्म
Two golden rules: we are not here to chase the returns, आपण रिटर्न्स चेस नाही करणार आहे. आणि दुसरं आहे, we are not here to time the markets.
Yes.